तर बेला रागाने इथे हे करायला लागलेले आहे. तर नमस्कार मित्रांनो, तर आता बेला काहीतरी रागाने त्याच्या त्याच्या डॉलला ते मारायला लागलेले आहे. ती रागवते कशी बघा. बापरे बापरे बाप, लातेनं मारलं बघा, लातेनं बेलाने मारलं त्याला. वा, बेला आलेले, बेलाने मारलेलं आहे त्याला, तिला पण, आणखी दुसऱ्याला पण, त्याच्या त्या फॉक्सला, त्या छोट्याशा रॅबिटला मारलेलं आहे त्यांनी. आणखी मला फॉक्स कुठे आहे? फॉक्स पण गेलेले तो, त्याला मारलेला आहे तो. बघ किती गडबड इथे. बेला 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 रागवलेली आहे खूपच.
माझी बस.
फॉक्स गेलेले आहे कुठे? तर आता ते फॉक्स खाली पडले का?
हा, काय?
वा, इथे पण फॉक्स नाही. बोले इथे तुझा बॉल आहे, बॉल आहे इथे, ठीक आहे, मोठा बॉल आहे. तर बेलाची गडबड चाललेली आहे तो बॉल काढण्यासाठी.
दे ना मला बॉल.
तर पण तू याला का मारलं?
दे ना मला बॉल.
कसं मारलं तू? कशी फाईट मारली तू?
अशी माहिती.
वाव भल्या, तू कराटे क्लासेसला जायचं ना आपल्याला? यस यस, भल्या, तुझी तुझी ताकद दाखव, ताकद दाखव तुझी. वाव,
दे मला तुम्हाला येते.
मार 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 मार. वाव वाव, यस, हा, वाव वाव, फाईट लय.
दे मला ना. बस.
डिंग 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 डिंग. वाव, अरे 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 अरे, तसं नाही, तसं नाही करायचं बाबू, तसं नाही करायचं. प्रोफेशनल पद्धतीनं फाईट शिकायची, तसं नाही करायचं. अरे बापरे, अरे बापरे, किती राग आलाय बेबूला, किती राग आलाय. वाव, तर बल्ला, वाव बेलू, अजून राग आलेला आहे तुला. बापरे, बघू बघू, त्याला खूपच मारलं तू. बापरे, उचलून टाकलं का त्याला तू? बापरे, ससा, रॅबिट आहे. इंग्लिशमध्ये काय म्हणायचं? रॅबिट, रॅबिट, रॅबिट. वो यो यो, वाव, अजून किती गोंधळ घालती ग सोन्या तू. बापरे, तू आणखी ते काय, ते काय, पांडा आहे तो, पांडा, छोटा पांडा आहे, छोटा पांडा रॅबिट. ठीक आहे, कुठे चालली तू? काय ठेलायला बॉल? बॉल पाहिजे ठेलायला? बॉल देऊ, थांब देतो मी. तर आता मित्रांनो, बेलाने इथे बॉल जो आहे तो टाकलेला आहे. तर आता तो बॉल, कारण सगळ्या वस्तू ती इथे तिथे टाकत जाते. आणखीन हा बेलाला मी बॉल दिलेला आहे, तर बेलाने तो घेतलेला आहे बॉल. तर बेला बॉल सोबत टाकू. हा टाक बाबू. यो, कुठे कुठे म्हणजे बाबू, चल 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 चल. वा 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 वा, यो, अरे पाठीमागून, पाठीमागून बाळा. हां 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 हां, अजून पाठीमागे जा, अजून पाठीमागे जा. वाव बलू, तुला किक कशी शिकवली? किक मारायची? तिकडे जा, तिकडे दाखव, तिकडे दाखव पुढे. तू काय करते बलू? हवा हवा मारते त्याच्यामध्ये. बलू, तो आता त्याच्यामध्ये हवा कमी झाली असेल, खूप दिवस यूज नाही ना केला आपण, होय ना? नाही बघू, दाखव.